आज आपण आपल्या या पॅरामेडिकल कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये आपल्या प्रजासत्ताक दिनचा कार्यक्रम साजरा करीत आहोत. या कार्यक्रमाला या देशाची सेवा केलेली आहे, या रक्षणाकरता ज्यांनी आपल्या जीवनातले एकवीस वर्ष खर्ची घातले आहे असे अनिलजी अस्वार, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे मित्र आदरणीय शिवदासजी मते, तसेच आमचे बंधू आदरणीय अरुणजी पाटील, रामदासजी पाटील आणि या कॉलेजला हातभार लावणारे आमचे अक्षय सर, ज्या योग योगामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे अशा गीताताई आणि या कॉलेजला तन्मनधनाने जे सेवा देत आहे त्या आमच्या सुनबाई पाटील मॅडम, उत्कृष्ट असं संचालन करणाऱ्या भटकुटे मॅडम आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व जे या पॅरामेडिकल कॉलेजशी जुळलेले आहेत, या कॉलेजला खरोखरच ते अंतकरणापासून मदत करत आहे आणि या ठिकाणी उपस्थित आहे असे सर्व भावी डॉक्टर आणि सर्व उपस्थित जन, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो आहोत. आता आपल्याला सर्वांना कल्पना आहे की प्रजासत्ताक दिनाचं महत्व काय आहे, आपण तो का साजरा करतो आणि सव्वीस जानेवारीलाच का साजरा करतो. जरी आपण पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन साजरा करत असलो तरी मात्र प्रजासत्ताक दिन आज साजरा करतो आहोत, कारण की खऱ्या अर्थानं आपण आजच्या तारखेला जरी साल ते एकोणीसशे पन्नास असेल तरी मात्र आजच्या या सव्वीस जानेवारीला खऱ्या अर्थानं आपण सार्वभौम झालो. स्वातंत्र्य जरी आपल्याला एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालेलं असेल तरी मात्र खरी जी आपली प्रजेची सत्ता ही सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून सुरू झाली आणि आपली जी घटना लिहिली गेली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं त्या संविधानानुसार जो आपला राज्यकारभार सुरू झाला, खऱ्या अर्थानं प्रजेचा कारभार सुरू झाला तो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून, त्याला आज शहात्तर वर्षे पूर्ण होत आहे. तर प्रजेची सत्ता म्हणजे काय? तर आता पूर्ण जेवढी लोकसंख्या असेल ते सर्व प्रजा ते आपला कारोबार पाहू शकणार नाही. त्याकरता मग निवडणूक पद्धतची अवलंब केला, ज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यातून एक खासदार म्हणून आपण निवडून देतो आहोत, आपला प्रतिनिधी म्हणून. ते प्रतिनिधी लोकसभेमध्ये जातात आणि काही प्रतिनिधी हे राज्यसभेमध्ये जातात आणि या दोन्ही सदना मिळून जे आज आपले कायदेमंडळ तयार होते. तसेच आपलं जे सर्व या संविधानाच्या चौकटीमध्ये राहून आपण आपला देश कारभार चालवत आहोत, जे प्रतिनिधी आपण निवडून देतो त्यांना या संविधानाच्या कायद्यामध्ये बदल करण्याचा, नवीन कायदे निर्माण करण्याचा आपण अधिकार दिलेला आहे. कारण की ते कायदे मंडळ आहे. कार्यकारी मंडळ, कायदे मंडळ आणि न्यायमंडळ असे स्वतंत्र तीन मंडळ आपले स्थापन झालेले आहेत. न्यायमंडळ हे न्यायदान करण्याचं काम करते. जर कोण या कायद्याचा जर नियमाचा जर उल्लंघन केलं असेल तर आपलं न्यायमंडळ हे त्यांना शिक्षा देऊ शकते. असे हे, कारण की न्यायमंडळ हे स्वतंत्र आहे, कायदेमंडळ स्वतंत्र आहे आणि या सर्वांवर प्रशासन, सर्वांचं अंमलबजावणी करणारं एक प्रशासन मंडळ आहे. असे हे कार्यकारी मंडळ, असा हा आपला राज्यकारभार चालतो आहे. आज शहात्तर वर्ष पूर्ण होऊन आपण कोणत्या स्थितीत आहोत, तेव्हा कोणत्या स्थितीत होतो, आज आपल्या देशानं खूप प्रगती केलेली आहे. एक महाशक्ती बनण्याच्या मार्गावर आपला देश आहे आणि एवढी मोठी प्रगती हे आपण सर्व एकसंघ आहोत. जरी अनेक जातीभेद असतील, जाती असतील, तरी मात्र कोणताही भेद न बाळगता एक दिलानं आपण सर्व या देशाचं रक्षण करण्याकरिता प्रयत्न करतो आहोत. तर आजची परिस्थिती जर पाहिली तर अशा परिस्थितीमध्ये आपला देश जात आहे की आंतरराष्ट्रीय संकट आपल्यावर येत आहेत. ते संकट दूर करण्याकरिता आपण प्रयत्न करीत आहोत. म्हणून आपण स्वतः जरी काही करू शकत नसलो तरी प्रत्येकानं फक्त एवढं जरी केलं की स्वतःच आपण जर नियम पाडले, या देशाचं जर अवलोकन केलं तर आपल्याकडून काही मदत करता येईल काय, तेवढं जरी आपण केलं तरी या देशाला फार मोठा आपला हातभार लागू शकतो. तर तेवढं जरी आपण करावं अशी आजच्या प्रसंगी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. तर आजचं जर राजकारण पाहिलं तर काही आपल्या सर्व सर्वीकडे अंधाधुंद असं राजकारण झालेलं आहे. कोणाला जर काही चांगलं करायचं असेल तर ते करण्या